नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहे बाप्पाला घरी आणताना हे कोणते नियम आहेत की ते श्री गणेश बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी ते नियम तुम्हाला पाळावे लागतात. चला तर मग कोणते नियम आहेत ते पाहूया. श्री गणेशोत्सव 2024 श्री गणेशाय आणि 21 अंक ह्या अंकाचा अतिशय जवळच नातं आहे. त्यामुळे बाप्पाला घरी आणल्यानंतर 21 नियमांचं पालन करावं असं शास्त्रात सांगण्यात आलं आहे. शुभ कार्याची सुरुवात किंवा कुठलीही पूजा असतो, प्रथम गणरायाची पूजा केली जाते. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना वेड लावणारा बाप्पा लवकरच घरी येणार आहे. त्यामुळे सर्वत्र गणेशाच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. गणेशोत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि विसर्जनापर्यंतचे 21 नियम लक्षात ठेवून ते आपणाला पाळणं गरजेचं आहे. पहिला नियम आहे, घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला, त्यानंतर त्यांचं औक्षण करा. दुसरा नियम आहे, गणेश स्थापना स्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा, त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. तिसरा नियम आहे, गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करा, सुवर्षित व्हा. त्यानंतर कपाळी टिळक करून जर तुमचं मुंज झालेले असल्यास यज्ञोपवीत धारण करा. चौथा नियम आहे, गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. पाचवा नियम सांगतो, बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करताना त्यांच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. आणि सहावा नियम आहे, बाप्पांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर दाणी ठेवावे. आणि सातवा नियम असा सांगतो, गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावा. आठवा नियम, विघ्नहर्त्यासमोर विड्यांचे 2 पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे 5 विडे ठेवा. नववा नियम असा सांगण्यात येतो, बाप्पांसमोर मोदकांचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. दहावा नियम, गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. 11 नियम असा सांगतो, मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत, एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. 12वा नियम, जानवे सोडवून मोकळं आणि ओले करून पूजेसाठी तयार ठेवावे. 13वा नियम असा सांगतो, बाप्पासाठी कापसाचे 21 मण्यांचं वस्त्र नक्की करा. 14वा नियम, पूजा करताना यजमानांनी उपरण सोहळ घालून पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावे. 15वा नियम असा सांगतो, बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी इत्यादी भांडे लग करून छान मांडणी करा. 16वा नियम असा सांगतो, गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवा.
व उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला तामण ठेवा. 17वा नियम असा सांगतो, देवांचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. 18वा नियम असा सांगतो, बाप्पासाठी 21 दुर्वांच्या 21 जुड्या नक्की ठेवा. सोबतच बिल्वपत्रे, तुळस, शमी आणि शक्य असल्यास 21 प्रकारच्या पत्री देवाला ठेवा. सोबत जास्वंदाचे फूल नक्की अर्पण करा बरं का. आणि 19वा नियम असा सांगतो, हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. 20वा नियम असा सांगतो, पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. आणि लास्ट 21वा नियम आहे, बाप्पांची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती करा. अशा तऱ्हेने आपणाला सर्वांनी बाप्पांची काळजी घ्यायला हवी आणि हे 21 नियम तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला अवश्य गणपती बाप्पा प्रसन्न होतील व हे नियम पाळल्यास आणि देवाची तुमच्यावर कृपा राहील. सर्वांना गणेश चतुर्थीच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा. असेच तुम्हाला गणपती बाप्पाचे नवनवीन माहिती मिळत जाईल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.